झालेली आहे आणि कराडमध्ये सध्या ऊन आणि पाऊस हे दोन्ही एक साथ पाहायला मिळत आहेत. अचानक पाऊस चालू झालेला आहे आणि थोडंसं ऊन आता कमी झालेलं आहे, पण मगाशी खूप ऊन होतं आणि त्यामध्ये पाऊस पडत होता. असं वाटलं सुद्धा नव्हतं की आत्ता पाऊस पडेल, परंतु बराचसा पाऊस अचानक झालेला आहे आमच्या इकडे. आता थोडंसं वातावरण ढगाळ झालेलं आहे आणि ढग आलेले आहेत, तरीही थोडंसं या ठिकाणी तुम्हाला ऊन दिसत आहे. आणि ऊन आणि पाऊस पाहायला खरंच खूप मजा येत आहे. हा आहे आगाशिवनगरचा डोंगर आहे इकडे बाजूला. अचानक हा पाऊस झालेला आहे आणि ऊन आणि पाऊस. थोड्याच वेळापूर्वी खूप ऊन पडलेलं होतं, त्यामध्ये पाऊस आला आणि थोडंसं आता ढगाळ वातावरण झालेलं आहे. हा आहे आगाशिवनगरचा डोंगर आणि तुमच्याही इकडे ऊन पाऊस चालू आहे का?
इकडे कराडमध्ये सध्या ऊन आणि पाऊस बराच वेळ झालं, जवळपास 5 मिनिटं झालं चालू आहे. जवळपास 5 मिनिटं झालेले आहेत आणि ऊन पाऊस हे कंटिन्यू चालू आहे आमच्या इकडे. आणि इथे सूर्यसुद्धा बघू शकताय ढगामध्ये लपलेला आहे आणि तो जेव्हा बाहेर येतो ढगामधून तेव्हा खूप ऊन दिसत आहे. आता सध्या तो ढगामध्ये गेलेला आहे, त्यामुळे थोडंसं ऊन कमी दिसत आहे. परंतु मगाशी जेव्हा लाईव्ह व्हिडिओ चालू केला तेव्हा बरंचसं ऊन होतं आणि त्याचबरोबर पाऊससुद्धा होता. व्हिडिओच्या स्टार्टिंगला तुम्हाला ऊन आणि पाऊस परफेक्ट दिसेल. आता थोडंसं ऊन कमी झालेलं आहे, पाऊस थोडा वाढलेला आहे. मस्त असा ऊन पाऊस संगम आज पाहायला मिळालेला आहे. लाईव्ह व्हिडिओ मार्फत मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे.
आता थोडंसं ऊन दिसत आहे, कारण ढगामधून सूर्य आहे तो बाहेर चाललेला आहे, चाललेला आहे आणि थोडंसं उन्हाचं जास्त आता सध्या उजेडसुद्धा थोडा दिसत आहे. ऊन थोडं वाढत चाललेलं आहे, कारण की ढगातून सूर्य आहे तो बाहेर निघत चाललेला आहे. थोडंसं मध्ये मध्ये अधूनमधून ढग येत आहे, त्यामुळे थोडासा अंधार पडत आहे. आणि त्यानंतर जेव्हा ढगातून जेव्हा सूर्य बाहेर पडतो तेव्हा ऊन हे आपल्याला दिसत आहे आणि ऊन पाऊस हे एकत्र आपल्याला पाहायला मिळत आहे. आता आता सध्या सूर्य हा ढगामध्ये गेलेला आहे आणि थोडंसं साईडला जास्त ढग आहेत. पाऊस कमी झालेला आहे आता. जवळपास 10 मिनिटं झालं कंटिन्यू पाऊस चालू आहे आणि आता तो थोडासा कमी आलेला आहे. मस्त असं ढग दिसत आहे आणि कलर शेड सुद्धा ढगांना खूप सुंदर अशा आलेले आहेत आणि असं अद्भुत वातावरण तयार झालेलं आहे. खरंच खूप युनिक वाटत आहे या गोष्टी सगळ्या. जे ढगाने जे पूर्ण ढग आहेत आणि त्यामध्ये थोडासा निळा रंग दिसत आहे. त्यामुळे खरंच असं वेगळं असं अद्भुत असं काहीतरी पाहायला मिळतंय असं वाटत आहे आणि त्यामध्ये पाऊस सुद्धा पडत आहे. बरेच लोक लाईव्ह व्हिडिओमध्ये जॉईन आहेत आणि तुमच्याकडे जर पाऊस पडत असेल तर कमेंट बॉक्समध्ये लिहा की तुमच्याकडे पाऊस पडतोय की नाही. मस्त असं वातावरण झालेलं आहे पावसाचं. आणि थोड्याच वेळापूर्वी मी श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र आगाशिवनगर कराड येथील लाईव्ह व्हिडिओ, स्वामींचं जे दर्शन आहे आजचं गुरुवारचं, त्याचासुद्धा लाईव्ह व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तोही माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही बघू ऊन दिसत आहे. मग अशी थोडंसं ऊन कमी झालेलं होतं आणि पाऊस दिसत होता, परंतु आत्ता थोडंसं ऊन दिसायला लागलेलं आहे आणि पाऊस थोडासा कमी झालेला आहे. धन्यवाद. शुभ दुपार. श्री स्वामी समर्थ.